सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीराम मंदिर व श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानिमित्त शेगाव शहरातील श्री संत गजानन महाराज मंदिर परिसरामध्ये श्रीराम मंदिराचा आकर्षक देखावा तयार करण्यात आला. तसेच शेगाव शहरातील विविध मंदिरात धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सर्व देशवासियांचे लक्ष लागलेले अयोध्या येथील श्रीराम मंदिर व श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठापना निमित्त 22 जानेवारी रोजी शेगाव शहरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आले. त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी शेगाव शहरच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दुपारी 12 वाजता श्रीराम मूर्ती महापूजा, अभिषेक व आरती करून प्रसादाचे वाटप करण्यात आले. तसेच सकाळपासून ते दुपारपर्यंत शेगाव शहरातील अनेक मंदिरात विविध पूजा, अभिषेक, ध्वजपूजन, आरती व महाआरती भाविक भक्तांच्या वतीने करण्यात आले. गजानन महाराज मंदिर परिसरमध्ये श्रीरामाच्या मूर्तीची पूजा व आरती जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी माजी नगर अध्यक्षा सौ शकुंतला पांडुरंग, नगरसेवक गजानन जवंजाळ, मंदिर परिसर विजय दत्तगाळ, बाळू गर्दळे व मंदिर परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आपल्याला 500 वर्षानंतर आपल्याला अयोध्येत राम मंदिर बांधणं झालं आहे आणि त्यामुळे आज राम आपल्याला त्यात विराजमान झाले आज, म्हणून आज आम्हाला खूप आनंद होत आहे. आज पूर्ण जगामध्ये दिवाळी होत आहे आणि सर्व भगवामय झालेला आहे आणि मोठा तऱ्हेनं कार्यक्रम होत आहेत. असे सर्व लोकांना असं खूप आनंदित होत आहे. त्याबद्दल खूप आम्हाला खूप हर्ष होत आहे. त्याबद्दल मी खूप असे मोदी साहेबांचे आणि सर्व मंडळाचे आभारी आहे.